जाऊ द्या, मला वाटतं त्यांना महत्व देऊ नये आपण. तसले मराठ्याच्या खिशात लय मोठे आहेत, याला लय किंमत दिली का ते जास्त एडवण करतंय, त्यामुळे त्याला किंमत देऊ नये आपण. आपला विषय मराठ्यांना ओबीसीतून आरक्षण मिळवून देण्याचा आहे आणि यांचं म्हणणं आहे ते मिळू द्यायचं नाही. मायबाप मराठ्यांनो, कुणबी आणि मराठा एक ही, लक्षात असू द्या. कोणाचा बाप जरी आडवा आला ना तरी मराठ्यांना ओबीसीतूनच आरक्षण मिळवून द्यायचं, कोणी पण आडवं येऊ दे. प्रत्येक जिल्ह्यात नोंदी सापडल्या, याचा अर्थ मराठा हा ओबीसी आरक्षणात आहे. पहिलं काम करायचंय, नाशिक जिल्ह्यातल्या गावागावातल्या मराठ्यांनी एकोणतीस तारखेला अंतरवाली यायचं. एकोणतीस तारखेला पाडायचे का उभा करायचे? तुम्हाला आता शेवटचं सांगतो हा. हं. पुन्हा वळवळ नाही करायची. एकोणतीस तारखेला ही काय छगन भुजबळची सभा नाही कुणी बी मध्ये बोलायला. ती खिचडी आहे त्याची, इथं खिचडी चालत नाही. अं, इथं राईट कार्यक्रम लावणारे मराठी आहेत आम्ही. ए यार बसू द्या बसू द्या बसू द्या, आता काय नाही करीत त्यो, आता माझ्या कचाट्यात आलाय त्यो. याच्यानंतर नुसते वळवळ करून द्या, भुजबळ सहित त्याला उचलतो. सारखा बाजूला तुम्ही, त्याची कायमची बडबड बंद झाली पाहिजे, कारण यांचं औषध माझ्याजवळच आहे. देवेंद्र फडणवीसला सुद्धा मीच औषध दिलंय, छगन भुजबळला दिलं, पण कालपासून बोलायला लागलंय ती. त्याला वाटलं असं कवर मागं राहावा, येव पडणार आहेत आपण आणि तेव पडणार आहेत, बोलून तर घ्या. मराठा हा ओबीसी आरक्षणात आहे, आपल्याला ओबीसीतून आरक्षण मिळवायचंय, काही झालं तरी हरकत नाही. ओबीसीतून आरक्षण मराठ्यांना मिळवून द्यायचंय म्हणजे द्यायचंय. सगळ्या पक्षातल्या मराठ्यांनी जागे व्हा. मराठ्याला अशी संधी पुन्हा येणार नाहीये. पक्षाला आणि नेत्याला बाप मानण्यापेक्षा जातीला बाप माना.
आपले लेकरं उघड्यावर पडतील याचा विचार मराठ्यांनी करा. ज्या पक्षाच्या नेत्याला तुम्ही मोठं केलं त्याचे लेकरं मोठे झाले, त्याच्या वीस पिढ्या त्याला संपणार नाही एवढी संपत्ती त्याच्या त्याच्याजवळ तुमच्या जीवावरती झाली. तुमच्या लेकराचा काय हा प्रश्न लक्षात असू द्या. निवडणुका आल्या की उगा भावनिक व्हायचं काम करू नका. कोणता नेता असला किंवा कोणत्या पक्षाचा आमदार असला किंवा मंत्री असला, आपलं कोणीच नाही हे लक्षात ठेवा. पुन्हा बोंबलत बसू नका. आमचे लेकरं मोठे होत नाहीत, आमच्या लेकराला नोकऱ्या लागत नाहीत, आरक्षण मिळत नाही आणि आरक्षण नसल्यामुळं आपले लोक, आपले विद्यार्थी मोठे होत नाहीत हे बोंबलत बसायचं बंद करा. वेळ आल्यावर बदला घ्यायचा शिका. वेळ आली की बदला घ्यायचं शिका. बेचाळीस पंचेचाळीस वर्ष फसवलं, आता नाही. आता दोन हजार चोवीस ला सगळ्याचे टांगे पलटी करायचे. जर मराठ्यांना आरक्षण दिलं नाही तर एकोणतीस तारखेपर्यंत देतात का बघू. आज तेरा तारीख आहे. शंभूराजे देसाई साहेबांचं माझं ज्यावेळेस बोलणं झालं होतं त्यावेळेस मीडियाच्या बांधवाच्या साक्षीनं झालं होतं. त्यांनी सांगितलं होतं की आम्ही दोन महिन्याचा वेळ मागितला होता, परंतु एक महिन्याचा दिला. तेरा जून ते तेरा ऑगस्ट दोन महिने बरोबर झाले. कारण नंतर आपण पुन्हा त्यांना एक महिन्याचा वेळ वाढवून दिला, म्हणजे त्यांच्या म्हणण्याप्रमाणे दोन महिने दिले. मला तरी वाटतं आजपर्यंत त्यावरती कसली हालचाल झालेली नाही. याचाच अर्थ सरकारला आपल्याला आरक्षण द्यायचं नाही किंवा भाजपमधले लोक यांना आरक्षण देऊ देणार. नेमका काय डाव हे कोणी सांगायला तयार नाही.